यजमान आहेत, ज्यांचा या पंक्तीमध्ये सहभाग आहे. आताच महाराजांनी उल्लेख केल्याप्रमाणे ती कवी मनाचे आहेत आणि त्यांनी या ठिकाणी आपल्या गावावरती एक छोटीशी कविता केलेली आहे. मी सन्माननीय सुरेशजी बागुल यांना विनंती करतो की या ठिकाणी आपण ही कविता सादर करावी.
धन्यवाद सर. मी सुरेश बाबूराव बागुल, या गावचा जावाई, परंतु या गावचा मी पहिले नातवाई. या गावामध्ये माझा जन्म झाला, या गावामध्ये मी पहिला श्वास घेतला आणि त्यामुळेच मला शब्दाचे भास होतात आणि मी सर्वांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो. मोठमोठ्या व्यासपीठावर माझ्या कविता सादर होतात. आता मी बसल्या बसल्या इथे चार ओळी लिहिलेल्या आहेत. सर्वप्रथम तर महाराजांनी सांगितलं की आपली कोणी स्तुती करू नये, म्हणजे ती पुण्य पदरात पडतं, पण मला महाराजांचं पुण्य नको आहे. कीर्तनकार ससाने महाराज जुळून आला तुमच्या प्रवचन ऐकण्याचा आज. ससाने महाराजांचे प्रवचन ऐकून धन्य झाले मन. सोप्या सरळ भाषेत प्रवचन सांगणे महाराजांचा गुण. धन्य झाले जमलेले सर्वजण, धन्य झाले जमलेले सर्वजण. देवगाव शनी, देवगाव शनी, शनी देवाचं स्थान, पंचक्रोशीत गावाला लय मोठा मान. देवगाव शनी, शनी देवाचं स्थान, पंचक्रोशीत गावाला लय मोठा मान. गावातले लोक फार भाविक, गावातले लोक भाविक फार, गावाला गोदा मायचा आधार. गावातले लोक भाविक फार, गावाला गोदामायचा आधार. सगळी सुख समृद्धी मिळाली या गावाला, सगळी सुख समृद्धी मिळाली या गावाला, म्हणून सगळे भाविक मानतात शनिदेवाला, म्हणून सगळे भाविक मानतात शनिदेवाला. मी इथं बसल्या बसल्या मला दोन ओळी सुचल्या, मी तुमच्या समोर त्या सादर केल्या. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर.